पोलीस कर्मचाऱ्याने पत्नीचा गोळी झाडून केला खून, सासू, मेव्हणा व मुलगा गंभीर जखमी. हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागातील घटना. हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात पोलीस कर्मचाऱ्यानेच पत्नीवर गोळी झाडून खून केल्याची घटना काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी विलास मुकाडे यांचे हिंगोली येथील प्रगतीनगर भागात घर आहे. काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ते घरी आले असताना त्यांनी पिस्टलमधून पत्नी मयुरी विलास मुकाडे यांच्यावर गोळी झाडली. त्यानंतर सासू वंदना धनवे व मेव्हणा योगेश धनवे दोघे राहणार वाई यांच्यावरही गोळीबार केला. यामध्ये वंदना योगेश गंभीर जखमी झाले तर पत्नी मयुरी यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. या घटनेतील जखमी वंदना योगेश यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. तर मयत मयुरी यांचाही मृत्यू मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विलास पाटील व पोलीस निरीक्षक शामराव डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारी यांच्यासह हिंगोली ग्रामीण पोलीस कर्मचाऱ्यांनी पथक घटनास्थळी दाखल होऊन या घटनेची माहितीचा शोध घेत आहेत. अशी माहिती आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता प्राप्त झाली आहे.